आपले sabudana roll मस्तपैकी रेडी झालेले आहेत. हे बघा, एकदम क्रिस्पी आहेत. इकडे सर्व मंडळी आहेत, आई आहेत इकडे, त्याच्यानंतर तनू आहे, अवनी आले आहे, काकी पण आहे इकडे. कसं आहे तनू?
मस्त झालेत खूप.
अवनी कशी लागते?
एक नंबर.
क्रिस्पी झालेत एकदम.
कसे झाले अवनी?
Yummy yummy.
कसे?
Yummy yummy.
<laughs> Yummy yummy. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपल्या घरी स्पेशल नाश्ता बनणार आहे आणि ती पण नाश्ता जो आहे ना ती तन्वी बनवणार आहे. तर ती खूप दिवसापासून आम्हाला बोलत होती की दादा तुमच्यासाठी ना मी संध्याकाळी काहीतरी स्पेशल नाश्ता बनवेल. इकडे बघताय तन्वी आहे आणि सोबत आई पण आहे. आई आज आपल्याला स्पेशल मस्तपैकी तनूच्या हातचा नाश्ता खायला भेटणार आहे.
हो, आज दररोज ती ना काय ना काहीतरी अशी सुट्टी असली ना की बनवतच असते. आता तिचं तर एक्झाम झालेलीच आहे, तर ती अशी ट्राय करतच असते.
हो हा
तर बोलली बघूया, तुम्हाला दाखवूया तिच्या हातची रेसिपी.
हम्म मला अगोदरपासून बोलत होती काहीतरी स्पेशल नाश्ता बनवेल करून तुमच्यासाठी. तर मी विचार केला की तुम्हाला पण तिच्या हातची मस्तपैकी रेसिपी शेअर करावी. तर तनू आज काय मग स्पेशल बनवणार आहे?
मी बनवणार आहे साबुदाणे रोल्स बनवणार आहे.
हा,
ते म्हणजे आपण फटाफट बनवू शकतात आणि इझिली बनवून होतात आपण.
म्हणजे झटपट एकदम.
हा, झटपट. आणि ते आपण उपवासाला वगैरे खाऊ शकतो नॉर्मली पण.
अच्छा, झटपट बनणारी रेसिपी आहे.
हा, लवकर बनतात ते.
तर तनू आता आपली पहिली स्टेप काय आहे?
आपण बटाटे उकडत घालायचे आहेत पहिले.
अच्छा, इकडे बघताय आपण बटाटे घेतलेले आहेत, चार बटाटे आपल्याला लागणार आहेत. पहिली सर्वात पहिले तर पाण्यात उकळून घेतोय, म्हणजे कसे आपण पुढचे तोपर्यंत तयारी करू ना.
हा हा.
ते ना आपण बटाट्याचे दोन तुकडे करून ठेवलेले आहेत आतमध्ये आणि याच्यामध्ये ना आपण एक चम्मच मीठ सुद्धा घालून घेतोय. मंडळी, आपली जोपर्यंत बटाटे उकडतायत ना तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस सुरू करतोय. तर इकडे बघताय आपण साबुदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत इकडे शेंगदाणे आहेत. तनू, साबुदाणे किती घेतलेत?
अडीच वाटी साबुदाणे घेतलेत आणि एक वाटी शेंगदाणे घेतले.
अच्छा, चार बटाटे घेतले तर त्याच्यानुसार आपण अडीच वाटी साबुदाणा घेतलेला आहे. जर तुम्ही आपण पाच किंवा सहा बटाटे घेतली तर आपली साबुदाण्याची क्वांटिटी सुद्धा वाढेल ना,
हा, मग तीन नाही तर साडेतीन वाटी घ्यायचे साबुदाण्याचे आणि शेंगदाणे त्यानुसारच घ्या.
म्हणजे दीड पर्यंत मग शेंगदाणे, दीड वाटी शेंगदाणे घ्यायला लागतील.
म्हणजे हा हा शेंग हा
आता आपले फक्त चार बटाटे आहेत तर त्याच्यानुसार आपण इकडे अडीच वाटी साबुदाणा आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे ना.
हा, पुन्हा पावडर करून घ्यायची.
इकडे बघताय आपला साबुदाणा आणि जे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित बारीक करून झालेले आहेत. इकडे रोल बनवण्यासाठी ना आपल्याला दीड कांदा लागणार आहे, सोलून घेतलेला आहे. तीन लहान मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर एक मूठभर कोथिंबीर घेतलेला आहे. तर या सर्व गोष्टींना आपल्याला कटिंग करून घ्यायच्या आहेत.
सर्व गोष्टी आपल्या व्यवस्थित कटिंग करून झालेल्या आहेत आणि जास्त करून ना तुम्हाला बारीकच कटिंग करायचे आहेत. आणि इकडे आपले बटाटे सुद्धा उकडले होते, ते सुद्धा आपण बाहेर काढून सोलून घेतलेले आहेत. आणि आता ना स्मॅश करतोय ना, पूर्ण असा स्मॅश करून घ्यायचा आहे. तर मंडळी आता ना आपल्याला सर्व गोष्टी मिक्स करायच्या आहेत. तर इथे तर बघताय आपण मगाशीच साबुदाणा आणि शेंगदाणा बारीक करून घेतलेला होता, त्याच्यामध्ये आता आपण हा स्मॅश केलेला बटाटा घालून घेतोय. ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून त्याचा एक मिश्रण रेडी करायचं आहे. त्याच्यानंतर आपले रोल बनवायचे आहेत. आणि इकडे बघताय हे आपण कांदा, मिरची, सर्व कोथिंबीर कट करून घेतले होते ते घालून घेतोय. ह्याच्यामध्ये एक कांदा आपण घेतला होता आणि आता आपण उपवासाला नाही बनवत आहोत, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये कांदा घालतोय. नाहीतर जर उपवासाला बनवत असाल ना तुम्ही तर ह्याच्यामध्ये कांदा घालू नका. आता मिरची आणि कोथिंबीर सर्व घालून घेतलं ह्याच्यामध्ये. आता आपल्याला हा घरगुती मसाला घालायचा आहे. हा मिरची पावडर आहे. आपल्याला जवळपास तनू किती चम्मच घालायचे आहे?
दोन चम्मच.
दोन चम्मच ना?
हा,
दोन चम्मच मिरची पावडर घालून घेतले. हे गरम मसाला किती चम्मच?
एक चम्मच.
एक चम्मच गरम मसाला घालून घेतलाय आणि इकडे एक चम्मच हळद घालून घेतली. अशा प्रकारे ना सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायच्या ह्याच्यामध्ये. आणि इकडे हा जिरा सुद्धा आहे, एक चम्मच जिरा घालायचा आहे, एक चम्मच मीठ सुद्धा घालून घेतोय. तर ना या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. इकडे ना आपण एक पली तेल सुद्धा घालून घेतोय. तेल घातल्यामुळे ना आपल्याला व्यवस्थित म्हणजे सर्व मिश्रण आहे ना मिक्स होतं आणि आपल्याला जे रोल बनवायला पण ना इझी होतात. आपला मस्तपैकी मिश्रण रेडी झालेलं आहे आणि आता ना आपण रोल बनवायला चालू करतोय. बघताय तनू कशा प्रकारे रोल बनवते. आणि इकडे ना आपले थोडेफार रोल बनवून झालेले आहेत. बघताय अशा प्रकारे आपल्याला रोल बनवायचे आहेत. असं नाही की हाच आपण आकार बनवू शकतो, तनू कोणत्या पण आकारामध्ये बनवू शकतो ना, गोल वगैरे किंवा हार्ट शेप मध्ये पण बनवू शकता <laughs> जसं पाहिजे तसं.
हा, गोल, हा चपटे, हा
तर आता व्यवस्थित आपण ना ह्याचे सर्व रोल बनवून घेतोय. हे बघा अशा प्रकारे ना एका हाताच्या साहाय्याने तुम्ही बनवू शकता. असं जर तुम्हाला रोल बनवायला नसेल तर पूर्ण तुम्ही गोल आकार पण बनवू शकता. आणि हे कसे साबुदाण्याचे आहेत तर ह्याला मस्तपैकी एकदम ना क्रिस्पीपणा येते. बाहेरची लेअर तनू पूर्ण क्रिस्पी येते ना.
हा एकदम.
हे बघा तुम्ही ना असे वड्यासारखे पण रोल बनवू शकता. जसं आपण वडापावसाठी वडा बनवतो ना तशाच पद्धतीमध्ये सुद्धा बनवू शकता. बघा अशा प्रकारे इकडे सुद्धा एक आपण बनवलेला आहे. असे सुद्धा छान दिसतात किंवा असे पण तुम्ही बनवू शकता किंवा गोल आकार पण बनवू शकता.
हा
बाया, तू काय बनवते?
मी आपल्याला नाश्ता बनवते, खाणार ना?
इकडे बघताय आमच्या इथे ना अवनी आलंय. अवनी तू मदत करायला ना.
लाजते ती.
<laughs>
बना बाया अशी लवकर लवकर.
आणि इकडे आई पण आले. आता आम्ही सर्व मिळून ना आता रोल बनवते म्हणजे कसे पटपट होतील. इकडे बहुतेक झालेले ते बघा. आता हे पण पूर्ण बनवून घेतोय. आणि तू बनवणार ते ते आपण ना कढईमध्ये तेल घालून ठेवलेलं आहे, मस्तपैकी तापलेलं आहे आणि इकडे आपले रोल पण बहुतेक बनवून झालेले आहेत.
बाई एक बघ, एक बनवून बघ.
तर याच्यामध्ये आता आपण तेलामध्ये रोल घालून घेतोय. तू खाशील अवने? हा पकोडा, sabudana roll खाशील?
पोकळा.
sabudana roll कसा लागतो तुला काय माहित, तू खाल्लास तरी.
यमी यमी बोलते.
हा बाय बनवते तर आधी बायाला बनवू दे तर. तर मंडळी इकडे बघताय आपले sabudana roll मस्तपैकी रेडी झालेले आहेत, बघूनच एकदम क्रिस्पी दिसत आहेत. आणि इकडे ना आपण सोबत टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि इकडे शेजवान चटणी आहे. केचप आणि शेजवान चटणी बरोबर एकदम छान लागतो. आणि आतमधून पण तुम्हाला दाखवतो, हे पहिले तर बघा क्रिस्पी आहे, ते बघा, हे बघा एकदम क्रिस्पी आहेत. आणि आतमधून ओपन करून दाखवतो, हे बघा आतमधून पण एकदम मस्त शिजलेले आहेत. हे बाहेरची लेअर एकदम क्रंची आहे आणि आतमध्ये बटाटे वगैरे सर्व फिलिंग आहे. तर मंडळी आता ना आपण टेस्ट करून बघतोय आपले साबुदाण्याचे मस्तपैकी रोल. इकडे सर्व मंडळी आहेत, आई आहेत इकडे, त्याच्यानंतर तनू आहे, अवनी आले आहे, काकी पण आहे इकडे. कसं आहे तनू,
मस्त झालेत खूप.
अवनी कशी लागते?
एक नंबर,
क्रिस्पी झालेत एकदम.
कसं आहे काकी?
एक नंबर.
मस्त कुरकुरीत झाले.
आज तनूच्या हातचा मस्तपैकी नाश्ता बनवलाय तनूने.
मस्त.
अवनीला विचार ना.
कसे झाले अवनी?
Yummy yummy.
कसे?
Yummy yummy <laughs> Yummy yummy.
<laughs> Yummy yummy. चला आता मी पण टेस्ट करून बघतो कसे झाले ते. हे बघा दिसायला तर एकदम भारी दिसतंय.
ते तनून टाकले का?
कांदे वगैरे ना मस्त एकदम फ्राय झालेले आहे. मी केचप मध्ये ट्राय करतो पहिला. हम्म जबरदस्त, एकदम ना क्रिस्पी झालेले आहेत. बाहेरची लेअर एकदम क्रिस्पी आहे, जबरदस्त. पुढच्या टायमाला तनूलाच बोलेपर्यंत नाश्ता बनवाय.
मस्त छान.
खरंच कुरकुरीत झालं. चांगलं शेकवायला लागतात ना रे?
बाहेर बनवलं नाही का?
कुणी बनवलं अवनी?
बाहेर बनवलं कुणी बनवलं?
कुणी?
बाया.
बाया. आमचा बघताय मस्तपैकी ना संध्याकाळचा हा नाश्त्याचा बेत आहे.
शिस्तीत बसतो ना.
असं काही ना काही कधीतरी ना खायला पण मजा येते. सर्वजण एकत्र असले ना की मस्त, म्हणजे नाश्त्याचा काही ना काही बेत होतच आमचा संध्याकाळचा. आणि पोट भरला वाटतं, दाबून अवनीने खाल्लाय ना अवनी?
हा, एक वर एक, एक वर एक. तर मंडळी, आज ना मस्तपैकी तन्वीने संध्याकाळचा नाश्ता बनवला होता, तो म्हणजे साबुदाण्याचे रोल आणि अतिशय एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि टेस्टीला अतिशय चविष्ट लागतात. तर हा ना नाश्ता तुम्ही सुद्धा नक्कीच बनवू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे, जवळपास दहा ते पंधरा मिनिटात इझिली तुम्ही बनवू शकता. मग ते उपवास झालो किंवा जर तुम्हाला नॉर्मल असं डेली नाश्त्यासाठी खायचं असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.